पन्नास वर्ष सोसायटीचा कारभार चाललाय, इलेक्शन होत नाही, बिनविरोध करण्याचा प्रयत्न जुने जाणते करतात, पण मी नेहमी सांगत असतो इलेक्शन हे झालंच पाहिजे, तेव्हा आपल्याला कळतं आपली ताकद काय ती. बिनविरोध गेलं का तिथं अशा टकळ्या फुटतात, ज्याला ऊस पिकवायचा नाही माहित नाही तो म्हणतो मला कारखान्यावर जायचंय, जो खरेदी विक्री सांगत कधी माल घेऊन जात नाही तो म्हणतो मला बाजार समितीचा प्रतिनिधी पाहिजे. चेअरमन साहेब आहेत का तुम्ही इथं? ज्याचा माल कधी बाजारात गेला नाही तो म्हणतो मला बाजार समितीचा प्रतिनिधी पाहिजे. कशासाठी? काय गाजरं विकल्यात तो तिथं? आपण बिनविरोध आलात याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळंच तुम्हाला पाहिजे. अरे नवीनला संधी द्या थोडी, का आम्हीच पाहिजेत फक्त, का दुसऱ्यांना का? जो घर चालवतो तो गाव चालवू शकतोय, हे माझं मत आहे. आणि आता एवढा घोड बाजार झालाय, ग्रामपंचायत असेल किंवा सोसायटीमध्ये असेल, तुम्ही बाजार समितीचे प्रतिनिधी आहात, मतदार, या वर्षी सत्तर सत्तर ऐंशी हजार रुपये आले तुम्हाला, काय केलं तुम्ही? तुमची नैतिक जबाबदारी होती, पाच दहा हजार रुपये सोसायटीच्या नावाने द्यायचे, का नाही दिले? थोडा त्रास होईल ऐकायला, परंतु ज्यावेळेस मी होतो मला चौदा हजार रुपये आले होते, दोन गटाकडनं आले, मी एकाचाही पैसा घ्यायला तयार नव्हतो, पण दोन गटाकडनं मला चौदा हजार रुपये आलेले कुकर आला. यावेळेस बारा वर्षांनी धोंड येते, माझं रेकॉर्ड असेल इथं, मी आईच्या नावाने पाच हजार रुपये धोंडीला दिलेत, पाच हजार रुपये नवरात्र मंडळाला दिलेत, हजार हजार रुपयाच्या पावत्या पडल्यात, चौदा पैसे सुद्धा मी माझ्या कुटुंबासाठी वापरलं नाही. मिळालेला कुकर मी ज्यावेळेस कुरवंडीला चाललो होतो तिथे एक आश्रम आहे, पाहिला असं बऱ्याच जणांनी घाट चढून गेल्यानंतर त्या वॉचमॅनच्या हातात दिला आणि सांगितलं या संस्थेला दे. तो वॉचमॅन मला म्हटला आतमध्ये चला व्यवस्थापक आहे त्यांची, म्हणलं काय गरज नाही, तुला देता आला तर दे, नाही तर तुला ठेव. का होऊ शकत नाही असे? तुम्ही कोणाला चहा पाजून निवडून आलात काय? बिनविरोध आलात ना, मग आपली नैतिक जबाबदारी नाही. आम्ही चहा न प्याता आलोय निवडून तर कमीत कमी किती वर्ष चाललं असेल? मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस मिळाले, त्याच्या आधी, त्याच्यानंतर आणि इथून पुढं आपल्याला कळत नाही. आम्हाला कळत नाही याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत आहे म्हणून, पण ज्यावेळेस तुम्ही जाताय त्यावेळेस तुमची नैतिक जबाबदारी आहे की आपल्याला जे काय मिळालंय ते आपण, हा ग्रामपंचायतचे इलेक्शन होतात, ग्रामपंचायतचे खर्च होतात खिशातले, ठीक आहे मान्य, सोसायटीचं काय? आता ह्या वेळेस एवढा मोठा घोडा बाजार झालाय, कळतच नाही काय. मग पाच पाच दिले असते, गावात हॉस्पिटल आहे, शाळा आहे, संस्था आहे, पाच पाच एक लाख तेरा हजार रुपये तुमचे आले असते, किती जर मोठं काम झालं असतं. दहा दहाच द्या ना, पाच पाचच द्या, का नाही दिले तुम्ही? बिनविरोध आले होते तुम्ही, काय इलेक्शनसाठी चपला झिजवल्या होत्या किंवा खर्च केले होते?
ही परिस्थिती बदलली पाहिजे. चेअरमन साहेब, लक्षात ठेवायचं, आपण केलेलं काम आणि होत असलेला घोड बाजार कुठेतरी थांबला पाहिजे, अन्यथा इलेक्शन हे लागलंच पाहिजे. त्याच्याशिवाय कळत नाही. आपण म्हणतो संस्थेचे दोन चार लाख रुपये जातात इलेक्शनला, मान्य आहे मला, पण ह्या वेळेस नऊ ते दहा लाख रुपये पाच वर्षांनी येतात. दर पाच वर्षांनी बाजार समिती असतेच आणि तुम्ही प्रतिनिधी आहात मतदार बाजार समितीचे आणि ग्रामपंचायतचे. ग्रामपंचायतीला इलेक्शन लागलं ते तुमचा खर्च झाला, ठीक आहे, पण सोसायटीचं इलेक्शन न होता जुने जाणते कार्यकर्ते प्रयत्न करतात ना, मी आहे त्याच्यात, मान्य आहे मला, हो ठीक आहे जाऊ द्या, पण तुम्ही तिथं गेल्याच्या नंतर तुमची नैतिक, आपण जर कोणाला चहा न पाजता आलोय, एवढी मोठी माया जाळ जमते, काहीतरी द्यायला पाहिजे ना. शाळा आहे, मंदिर आहेत, हॉस्पिटल आहेत, तुमच्या थोड्याशा त्यागाने फार मोठं काम होऊ शकतंय तिथं. असो, मी दिलगीर व्यक्त करेन, पण हे कोणीतरी बोललं पाहिजे नव्हतं. आणि बोलताना सख्या आईला राग येतो याची कल्पना मला आहे. मला बोलल्यानंतर आता माझ्यावर चर्चा होईल, यांनी झाकली मूठ सव्वा लाखाची उघडी केली आणि ही कोणीतरी उघडली पाहिजे. प्रत्येक गावातल्या ग्रामस्थांनी सुद्धा, आपल्या वाडीतून ग्रामस्थ निवडून दिलाय ना आपण, तो काय करतोय, त्याला आलेले काय केलं तू, आम्ही तुला पाठवलं होतं, दे इकडं, अख्ख्या देऊ नको. तू मिटिंगला जातोय महिन्याला, बारा महिन्याचे मिटिंग आहेत, काय होतं ते आम्हाला माहिती, पण कमीत कमी तुमची नैतिक जबाबदारी ठेवा का बा त्याच्यातले दोन रुपये ज्या गावातून आलोय त्याच्या शाळेला देवाला द्या ना. तुम्हाला काय तिकून घाम गाळून आलेलं नाहीत. सरपंच खरं राग येईन थोडा हे बोल, कारण मला पाहुण्यांचा अपमान करणं हा माझा उद्देश नव्हता. त्या दिवशी सत्काराला मी नाही गेलो, नाही तर तिथं हा विषय मी बोलणारच होतो. मी दिलगीर व्यक्त करीन, पाहुण्यांना इथं बोलून मी माझा अपमान केला नाही, परंतु एक सूचना माझ्या मनातली वाट मांडली मी. याला किती योग्य आहे किती अयोग्य आहे हे तुम्ही जाणकार आहात, परंतु जर मी बोलून चूक केली असेल तर तुम्ही संत बाई माफ मला माफ करा, ही दिलगीर व्यक्त करून तुमच्या सर्वांची माफी मागतो. आणि मी बोलल्यामुळे जर कोणता आत्मसन्मान दुखला असेल तिथं पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की इथून पुढेही तुम्ही असंच सहकार्य करून या वाडीच्या विकासाला, भरभराटीला तरुण कार्यकर्त्यांनी सहकार्य करायचंय. श्रीमंत दबगीरनाथ महाराज की.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.